साधू संत ऋषी मुनी या सगळ्यांनी या निसर्गाला आपलंसं मानलं, या निसर्गालाच त्यांनी देव मानलं, या निसर्गाच्या प्रत्येक घटकाला त्यांनी आपलंसं करण्याचा प्रयत्न केला, इतरांनाही करावयास प्रवृत्त केलं. जी दृष्टी माणसांमध्ये असायला हवी की सर्वांभूती परमेश्वर पहावा, ही दृष्टी ऋषीमुनींनी आम्हाला दिली. साधू संत ऋषी मुनी यांनी जो भगवंत आम्हाला पाहायला शिकविला, हा भगवंत कुठल्या एका मंदिरात किंवा कुठल्या एका रूममध्ये कुठल्या एका स्थानापुरता मर्यादित नाही. भगवंत सर्वत्र व्याप्त आहे, ईश्वर सर्वत्र आहे. ही भूमिका आमच्या ऋषीमुनींनी तुमच्या आमच्यामध्ये स्थापित केली. आज हीच भूमिका आचरणात आम्ही तुम्ही सगळेजण आणण्याचा प्रयत्न करतो. ही तशी पुरातन विचारसरणी ऋषीमुनींची आहे. हळूहळू हळूहळू या विचारसरणीचा आम्ही दुरुपयोग करायला लागलो. हळूहळू ही विचारसरणी जी आहे ती मागे पडली आणि आपली स्वार्थी विचारसरणी जी आहे ती पुढे यायला लागली. आजही तुम्ही आम्ही सर्वांनी जर ऋषीमुनींचा आदर्श डोळ्यांसमोर ठेवला तर आपलं जीवन जे आहे ते या निसर्गाला पूरक व्हायला वेळ लागणार नाही. आम्ही झाडू संतांचे मार्ग, आडरानी पडले जग, उच्चिष्टाचा भाग उरला तो सेवू, आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणासी. आपलं हेच काम आहे की आम्ही जो साधू संतांनी ऋषी मुनींनी आम्हाला मार्ग दाखविला त्या मार्गावर आपण चालत राहायचं.